Hello guys, welcome back to Pritul blog zero seven. आणि आम्ही आता गावाला जायला निघालो आहे आणि खूप गाडी आमची पॅक झालेली आहे. आम्हाला सोडून चाललं की काय? तर आम्ही आता निघतोय. सकाळचे वाजलेत सहा. आम्ही ॲक्च्युली पाच वाजता निघणार होतो, पण आम्हाला उशीर झाला. बट आता निघूयात लवकर लवकर लवकर. एवढा सगळा पसारा आणि ऑलरेडी आम्ही गाडीत भरत नेलं
आई थांब जरा, थांब थांब, काही घेऊ नका
पॅक.
थांब जरा.
कोकण गँग, नारळ गँग, आमची गाडी पॅक. चला, आज बाबांची कॉमेंट्री नाही.
सावकाश हा गणपती. हा त्यांना आरशाच्या मध्ये पडतो.
बस.
हा, मला उशी दे मारण्याची.
उशी आता ह्याच्या खाली ठेवली माझ्या सीटच्या. आणि खूप पाऊस पडतोय, दिसतच नाही. आमची जरा पेट पूजा चालू आहे. ओ सॉरी. तर आमची इकडे पेट पूजा चालू आहे जरा.
ओ my God, traffic jam झालंय तर पुरा.
O हे घेऊन यायची गाडी बनवते.
आणि आम्ही आता पोचलोय
मानगावला.
माणगावला. काहीतरी खाऊन घेतो कारण खूपच जास्त भूक लागली आहे. मिसळ पाव घ्या. बघ तू.
Take the next left.
चला आरामात.
आणि संपले.
तर अशा प्रकारे इकडे ट्रॅफिक झालेली आहे. आम्ही आज नेहमीच्या रस्त्याने नाही आलोय, त्याच्यामुळे ट्रॅफिकच ट्रॅफिक. बाबांची इच्छा होती त्या रस्त्याने आलोय आम्ही फायनली.
बाबा पाहिजे होते.
फक्त बाबा नाही आहेत.
छट्ट डाऊन करायला
खरंच झाले का?
बाबाला बाबाला उचकी लागेल तिकडे.
त्याच्यामुळे आता ट्रॅफिक मला वाटते बघूयात किती वेळ लागतोय दापोलीला पोचायला आम्हाला. आणि तुम्हाला मी दाखवते सगळीकडे ग्रीनरीच ग्रीनरी आहे. ये देखो. सो आम्ही आता दापोलीत आलो आहे आणि इकडून थोडीशी भाजी घ्यायची आहे, फळं वगैरे घ्यायची आहेत, फुलं घ्यायची आहेत, कारण की उद्या आहे हरतालिकेचा उपवास, त्याच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या आहेत. तर आता आपण मार्केटमध्ये जाऊयात. मी घेते इथं भाजी. आणि ह्याचं काय चाललंय टिमक्याचं?
प्रियंका भाजी घेते. प्रियंकाला अजिबात बार्गेनिंग करता येत नाही.
मी करते, मी त्याला बोलते एक्स्ट्रा एक्स्ट्रा टाक जरा.
काय त्याला बार्गेनिंग नाही म्हणे, एक्स्ट्रा टाकून प्लस अजून पैसे कमी करणं म्हणजे बार्गेनिंग झालं.
हा पोरगा जाम हुशार आहे, त्यांना बरोबर येडा बनवतोय, हे टाकते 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 करतोय तिकडे बरोबर.
पाव किलो एवढी कारलं तुला पाहिजे, तुला खायचे कारलं.
तुझ्या आवडतेच करले, तूच खा.
आणि ती कशी कढीपत्ता टाक जरासं,
कढीपत्ताच आहे ना झाड,
थोडस टाक.
ते कढीपत्ता आहे ते त्याच्या मन
तर आमची भाजी घेऊन झाली इकडून. आता जरा फळं आणि हार वगैरे घ्यायचे, तर अजून थोडीशी शॉपिंग करूया आपण. आम्हाला खायला फळं घेतले ना आम्ही. चला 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 पुढे चला. फळं घेतली आहेत, भाजी पण झाली आहे.
चारशे रुपयाच्या भाजीसाठी बाबा चार हजारची गाडी गेली.
तर दापोलीमधून आमची सगळी खरेदी करून झाली आणि आम्ही आता चाललोय घरी.
फायनली अर्ध्या तासात आम्ही पोचू घरी. आता
हा, आणि आज आम्हाला भरपूर उशीर झाला कारण की आम्हाला ट्रॅफिक लागली,
ट्रॅफिक जास्त नव्हती लागली, रोड पण थोडासा खराब होता आणि सगळीकडे थांबत थांबत आम्ही आलो आरामात.
पण रस्ता थोडा खराब होता. आता I think आपण लाडघरच्या इकडे आहोत.
हम्म
आणि आम्ही आता गावी पोचलोय, बट थोडी भिजली होती त्याच्यामुळे मी चेंज करून घेतलं आणि आता मी पटकन जेवून घेतो आणि आपण थोड्या वेळाने भेटूया. घे चल. पाच झाडं घे, पाच पानं, पाच प्रकारची झाडं. अरे थांब, ये रुक, पुढे चालला. माझा आहे उद्या हरतालिकेचा उपवास, तर जरा आम्ही
कढीपत्ता आहे.
पानं वगैरे घ्यायला आलोय. बेलाचं झाड कुठे आहे? आणि आमचं गार्डन आहे इथलं नॅचरल. कढीपत्ता पण किती आहे, उगाच कढीपत्ता घेऊन आलो आपण.
बेलाची किती पानं आहेत
बेलाची घे जेवढी घ्यायची घेशील तेवढी, पण तीन पानांवालाच घेते, तर काढत सुटशील.
तरी? किती आहेत अंदाज काय आहे की नाही?
अकरा किंवा एकवीस माझ्यासाठी. हे आहे बेलाचं झाड. यार.
तू पण काढ ना.
काढते यार. तर झाड झाड सॉरी <laughs> पानं काढतोय आता. ही ही कसली झाड आहे? झेंडूची
हा
ही वाली.
हो या मोठे मोठे लागतात ना झेंडू त्याच्या दसरा दसऱ्याच्या टायमाला लागतात ते, आता नाही लागत
फुल नाही आलं पण. अच्छा.
कधी पण आपल्या मर्जीत नाही लागत झेंडू झाडाला. कुठे चाललीस? पाच पानं काढ मग. अरे हितली काढ कुठली तरी.
अरे ही पानं बघ किती. आंब्याचा विषय पण नाही.
ही इथली पानं सोडून तिकडची पानं बघते, इथली सोडून तिकडची बघते, काय फायदा. ही पानं बेलाची तर काढली, अजून कुठली काढायची पानं? हम्म
इकडे अरे इकडे कसं वर जायचं आता? दोन प्रकारचे झाले, चार प्रकारचे झाले. अजून एक
अजून एक प्रकारचं.
टाकून बघ किती
हा
एकावर एक आहे.
झाली का पाच?
हो, पाच पानं पाच प्रकारचे झालेले.
पाच प्रकारची. ओके डन, let's go.
बेलाचं पण झालंय. फुलं तर आजी सकाळी काढते ना ही वाली पार्वतीची फुलं सकाळी उगतील ना, सकाळी लवकर.
कुठे ही फुलं?
तुम्हाला सांगते, हळदीची पानं आहेत ही, हळदीची.
आवाज येत नाही तुझा एवढा भारी. कुठली ही हळदीची पानं?
आणि आम्ही गणपतीच्या पहिल्या दिवशी बनवणार पातोड्या.
पातोळ्या पातोळ्या ह्याच्यात प्रियंका बनवणार आहे पातोळ्या.
किती आहेत बघ हळदीची पानं.
ग्रेट.
तर उद्या आहे हरतालिका पूजन आणि त्याच्यासाठी सगळीकडे मी आमंत्रण करायला गेलेली. बऱ्याच ठिकाणी करून झालेलं आहे आणि आता मला वाटतं एकच घर राहिलं आहे, तिकडे आम्ही घरी जाणार. आणि हे आहे मंदिर आमच्या गावचं, दाखवते मी तुम्हाला. ओ आतमध्ये बरंच आहे अजून, तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. चला काय.
मजबूत ते चावतात मला, नाही काय नाही बोलताय, ते चावते मला.
आणि उद्या आहे हरतालिका, सो त्याच्यासाठी मी इथे मेहंदी काढली. सो आजचा दिवसभराचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि ऑफकोर्स दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याचा व्लॉगसुद्धा मी अपलोड करणार आहे. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, take care.